सगळ्यांनी फिरायचं आहे आणि आपण सगळ्यांनी सुद्धा खूप चांगलं काम करायचं आहे. पण हे काम करत असताना ज्यांनी ज्यांनी मदत केली, ज्यांच्यामुळं मी आज इथं आहे, त्या सगळ्यांची जाणीव ठेवणं, त्या सगळ्यांचा आभार मानणं, त्या सगळ्यांच्यासाठी मी काम करणं आणि त्या सगळ्यांची कृतज्ञता ठेवून तुम्हाला सर्वांना अभिमान वाटेल असं काम करणं, हे सुद्धा आजच्या सत्काराच्या निमित्तानं तमाम मी गंगापूरवासियांच्या साक्षीनं सांगतो. तुम्हाला सर्वांचा आभार मानताना आजचा कार्यक्रम अजित जाधवांच्या वाढदिवसाचा आहे. एक दोन बकरी कापली पाहिजेत आणि मग तुमचा आणि आमचा आभार मेळावा झाला पाहिजे, नाहीतर नुसतंच आपलं वाढदिवसात वडून काढलं असं व्हायला नको. आपण सगळ्यांनी मंत्रिपदाचा आनंद साजरा करण्यासाठी आज तानाजीराव कुठं पाठीमागे बसलेत, कार्यक्रम व्हायला पाहिजे. आपण सगळ्यांनी बिर्याणीवर चालत नाही आता, कारण आपण सगळ्यांनी सुद्धा तो आनंद लुटला पाहिजे. आपण सगळ्यांनी गप्पा मारल्या पाहिजेत. मला सुद्धा काही चांगल्या सूचना केल्या पाहिजेत. बऱ्याच वेळा असं होतंय, आता तरी मंत्री झाल्यानंतर महाराष्ट्रातली गर्दी इतकी आहे की आमची माणसंच कोपऱ्या कोपऱ्यावरती आहेत. अरे बाबा हो, तुम्ही आणि मी भेटलो पाहिजे, तुम्ही असाल तर मी आहे, मग ते मंत्रीपद आहे. त्यामुळे साहजिकच आपण सगळ्यांनी अशा पद्धतीने भेटलं पाहिजे, अशा पद्धतीने कार्यक्रम केले पाहिजेत, अशा पद्धतीने आपल्या माणसांचं प्रेम व्यक्त केलं पाहिजे. आणि म्हणून पुढच्या आठवड्यामध्ये, त्या आठवड्यानंतर का असेना, पण एकदा गंगापुरातल्या प्रत्येक माणसाला मी भेटलो पाहिजे. मला आठवतोय उगले साहेब, तुम्ही आणि आम्ही गंगापुरातल्या प्रत्येक माणसावर चिडत होतो. मग इथं अजित बसलाय, तानाजीराव बसलाय, सगळे सिनियर बसलेत, पाठीमागच्या बाजूला बसणारे सगळेच्या सगळे आमचे वडीलधारी मंडळी आहेत, त्यांच्याबरोबर असेल NY Patil आणि पलीकडचा संदीप असेल, कुणा कुणावरती चिडलो नाही हे आम्हाला कळत नाही. पण नंतर मात्र अजितराव ज्या पद्धतीने चिकाटी घेतली, ज्या पद्धतीने रॅली काढली, ज्या पद्धतीने ईर्ष्या केली, आणि ईर्ष्या नाही, प्रत्येक वेळा तुम्ही एकच म्हणत होता, आम्ही मागं पडणार नाही. आम्ही म्हणायचो एक आणि तुम्ही म्हणायचं एक, तुम्ही म्हणायचं या वेळा आम्ही मागं पडत नाही, पण जे बोललात ते करून दाखवा. टीमचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही सगळ्यांनी एक एक कडी जोडत गेलात. शेवटी निवडणूक एका माणसाची नसते, मी फक्त निमित्त आहे, पण माझ्या पाठीमागं तुम्ही सगळेजण होतात. तुम्ही सगळेजण निवडणूक लढत होता तुमच्या स्वतःच्या ईर्षेसाठी, स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी आणि स्वतःच्या राजकारणातले एक प्रचंड अशा पद्धतीचं भविष्य निर्माण करण्यासाठी आपण सगळेजण लढत होतो, म्हणूनच ही निवडणूक यशस्वी झाली. त्यामुळे आपल्या सगळ्यांचा आभार मानताना झाल्यापासून मला जे जो आमदार येतोय, खासदार येतोय, मंत्री येतोय, तो उपकेंद्राचं अपग्रेडेशन करा, PSCचं अपग्रेडेशन करा, ग्रामीण रुग्णालयाचं अपग्रेडेशन करा. काल कर्जतमध्ये कार्यक्रम होता, आमच्या तिथले आमदार महोदयांचं म्हणणं होतं की 200 कॉटचं घोषित करा. अरे बाबा, घोषित करा बरोबर आहे, पण उपलब्धता काय, बृहत आराखडा काय, मंजुरी काय, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा बघायला पाहिजेत. त्यामुळे त्या पद्धतीचा आराखडा तयार करून आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रत्येक सेवा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने काम करूया. पण एक सूचना तुमची मात्र महत्त्वाची आहे, गावातली लोकं सोडून सुद्धा बाहेरची मुलं इथं किमान 1000-2000 मुलं या करिअर अकॅडमीच्या निमित्तानं निश्चितपणे येत आहेत. त्यामुळे साहजिकच या गोष्टीचा विचार करून आपल्याला काय करता येईल तेवढं करण्यासाठी आपण पुढे जाऊया. आणि या गंगापूरच्या एकूण चाललेल्या गतिमान अशा पद्धतीच्या प्रगतीमध्ये एका बाजूला ग्रामपंचायतचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, दुसऱ्या बाजूला सर्व प्रमुख नेते मंडळींनी, सर्व पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि तिसऱ्या बाजूला आपल्या सगळ्यांचे जवाबाचे सगळे टीम यांच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने केवळ या उपकेंद्रच नव्हे तर अजूनही जे जे काय काम करायचं आहे ते सगळं काम करण्यासाठी पुढे जाऊया एवढी विनंती करतो. कार्यक्रम संपताना सुद्धा CS, DHO आणि अजित जाधव या तिघांनी मिळून पेशंट किती तपासले त्याचा सगळ्याच्या सगळा आराखडा दिला पाहिजे. नाहीतर काय होईल, आरोग्यमंत्री आहे म्हटल्यानंतर आरोग्य शिबिर चाललंय, उत्सव नको आहे, काम व्हायला पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की आम्ही सगळी मंडळी मोठी मोठी माणसं असतोय, मग आमच्या अवतीभोवती जे काही कार्यक्रम होतात ते काम नाही. आज आलेले प्रत्येक माणसाचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे. त्या माणसांच्या माध्यमातून राईट रिझल्टवर आम्ही गेलो तरच अजितरावांचा वाढदिवस आज आमच्या दृष्टीने सफल झाला असं मला वाटतं. आणि मला खात्री आहे तुम्ही ज्या पद्धतीनं चिकाटीनं प्रत्येक गोष्टी करताय त्यामुळे आज संध्याकाळी सुद्धा ते सगळे रिपोर्ट मला तुम्ही देणार आणि त्या निश्चितपणानं ते सगळ्या लोकांच्या उपयोगाचे होतील, तरच खऱ्या अर्थानं वाढदिवस तुमचा सार्थ झाला असं आम्ही सगळेजण म्हणून तुम्ही त्या सगळ्यासाठी आज 7 दिवस सगळे जय हिंदचे कार्यकर्ते, सगळ्या संस्थेचे सर्वच्या सर्व कर्मचारी या सगळ्यांनी प्रत्येक पेशंटला अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन होण्यासाठी सुद्धा काम करावं अशी विनंती करतो. पुन्हा एकदा अतिशय मनापासून आमच्या जीवाभावाच्या सहकार्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीचं उत्तुंग काम तुमच्याकडून व्हावं अशी भावना व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. मला सांगावंसं वाटतं की एखादं मूल जरी आजारी पडलं तर त्याच्या आरोग्याची काळजी ही त्याची आईच घेत असते आणि त्याप्रमाणे आज संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या आरोग्याची जबाबदारी असलेले महत्त्वाचे आरोग्य खाते योग्य अशाच व्यक्तींकडे सोपवलेलं आहे. खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद सर. तुका म्हणे केली सोपी पायी वाट. जरा जोरदार टाळ्या वाजव्या साहेबांच्यासाठी. मुद्दाम 400-450 वर्षापूर्वीचे तुकाराम आठवले. तुका म्हणे केली सोपी पायवाट. राधानगरी भुदरगडला एवढ्या वर्षानं ही सोपी पायवाट तुमच्या माध्यमातून करून दिली. हा आपुलकीचा, मायेचा आणि डोंगराचा आधार तुमच्या माध्यमातून राज्याला गेला. आम्हाला अभिमान आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये. यानंतर सन्मान्य अजितजी जाधव सर यांचा केक कापण्याचा कार्यक्रम, वाढदिवसाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. मी विनंती करतो सर्व मान्यवरांना की सर्व मान्यवरांच्या हस्ते या सन्मान्य अजितजी जाधव यांचा वाढदिवस संपन्न होत आहे. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये हॅपी बर्थडे टू you.
पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मला हे काढून द्या. अजित जाधव यांना पुढच्या कारकिर्दीसाठी लाखो लाखो अशा शुभेच्छा. मगाशी मी म्हणत होतो, तुका म्हणे केली सोपी पायवाट, पायवाट सोपी झालेली आहे. हा, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये.